महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना eknathshinde यांनी 20 जून 2022 रोजी 40 आमदारांसह बंड पुकारत थेट सुरतकडं कूच केली. या सुरत स्वारीनं राज्यात खळबळ उडवून दिली. उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं, परंतु त्यानंतर गाजला तो गुवाहाटी दौरा. या प्रवासादरम्यान शहाजीबापू पाटलांचा काय झाडी काय डोंगर काय हाटील हा संवाद प्रचंड गाजला आणि राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला. त्या काळात अनेक कथा, किस्से, अफवा आणि धार्मिक विधींवरील चर्चा राज्यभर झाल्या. आजही दिल्लीपासून गल्लीपर्यंत या गोष्टी रस घेऊन सांगितल्या जातात. या सर्व चर्चांमध्ये आता मंत्री संजय शिरसाठ यांनी त्यांच्या गुवाहाटीतील अनुभवांमधील आणखी एक किस्सा जोडत धमाल उडवून दिलेली आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. कोणता किस्सा मंत्री संजय शिरसाठ यांनी सांगितला ते जाणून घेऊया. मंत्री संजय शिरसाठ हे नांदेडमध्ये एका कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आंबेडकरवादी समाजानं आयोजित केलेल्या नागरी सत्कार सोहळ्यात ते मनमोकळेपणानं बोलले. यावेळी त्यांनी गुवाहाटीतील अनुभवांबद्दल आणि बंडखोरीच्या काळातील घडामोडींवर भाष्य केलं. आम्ही गुवाहाटीला गेलो त्यावेळेस बालाजी कल्याणकर जेवण करत नव्हते. मी त्याला समजवून सांगितलं, पण ते ऐकायला तयार नव्हते. तो म्हणाला की मी वर जाऊन उडी मारतो. आम्ही आमदार गोळा करण्यात परेशान होतो. सत्ता स्थापनेसाठी आमची संख्या पूर्ण होते की नाही ते आम्ही पाहत होतो. बालाजी जीव देण्याची भाषा करू लागला. त्यामुळे त्याच्यामागे दोन माणसं लावली. त्याच्या चेहऱ्यावर सतत भीती होती. आमदारकी रद्द झाली तर मतदारसंघात काय परिणाम होईल ही चिंता त्याला सतावत होती. त्याला समजावून सांगितलं, पण आता बालाजी कल्याणकर हा शिंदे साहेबाच्या खूप जवळचा झाला. आता आमदार बालाजी कल्याणकर खुश आहे, असं राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाठ यांनी सांगितलं. ते नांदेडमधील एका कार्यक्रमात बोलत होते. तर मित्रांनो, असा हा किस्सा संजय शिरसाठ यांनी सांगितला. या किस्सा सांगितल्यानंतर पूर्ण सभागृहात हशा पिकला.